shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सोळा एप्रिल वार बुधवार या दिवशी आली आहे sankashtichaturthi. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि समस्या दूर होतात. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने जीवनात सुख आणि समृद्धी राहते. महिला आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतात. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथी सोळा एप्रिल रोजी एक वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी सतरा एप्रिल रोजी म्हणजेच गुरुवारी दुपारी तीन वाजून तेवीस मिनिटांनी संपेल आणि उदय तिथीनुसार सोळा एप्रिल रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. हे व्रत दिवसभर धरून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घेऊनच सोडतात, तरच त्याची फलप्राप्ती होते. या दिवशी चंद्रोदय रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांनी होणार आहे. या दिवशी चंद्राला जल अर्पण करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. जल अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि असं हे जल जे आपल्याला चंद्रदेवांना अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच चंद्राची स्थिती आपल्या कुंडलीमध्ये बलवान होते. ज्योतिषशास्त्रानुसार या चतुर्थीच्या दिवशी पूजेसोबत काही खास वस्तू दान केल्या तर श्री गणेश प्रसन्न होतात आणि जीवनात समृद्धी येते. या दिवशी आपल्याला गरजू व्यक्तींना धान्य, फळे, कपडे, पितळ किंवा स्टीलची भांडी इत्यादी दान करावी. तसेच या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालणे खूप चांगले मानले जाते. यासोबतच या दिवशी कुत्रा, गाय, बकरी इत्यादी प्राण्यांना भाकरी, चारा, गवत इत्यादी खायला दिले तर श्री गणेशाचे विशेष आशीर्वाद आपल्यावर राहतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो, म्हणून या दिवशी पूजेसोबत काही विशेष उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे आणि स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. व्रत करायचा आपल्याला संकल्प करायचा. तर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आणि त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा पळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपासुद्धा होत असते. आता गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे, त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायची. ही एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर ही जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. तुम्ही मोदक बनवू शकतात किंवा तुम्ही बुंदीचे लाडू गणपती बाप्पांना दाखवू शकतात, बेसनचे लाडू दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या आवर्जून हाताने आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल तसेच दुर्वा ह्या अर्पण करून घ्यायच्यात. आता मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आपल्याला गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप हा करून घ्यायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा. तर मुलं लहान असतील, त्यांना बोलता येत नसेल तर किमान एक वेळा तरी हा जप करून घ्यायचा आहे. तसेच त्यांच्याकडनं आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण हे करून घ्यायचं आहे. या सर्व अतिशय उच्च कोटीच्या सेवा ह्या सेवा केल्यामुळे आपल्या मुलांवर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते. तसेच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आणि जो नैवेद्य आपण गणपती बाप्पांसमोर ठेवला आहे तो आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला प्रसाद म्हणून वाटप हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला गणपती बाप्पांकडे क्षमा याचनाही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे.
आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळी तुम्हाला जेवढा लवकर करता येईल तेवढा करायचा आहे. दुपारी बारा वाजल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा म्हणजे कणकेचा. तर आपल्याला काय करायचं, कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करायचा आहे. आणि या दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करून आपल्याला लांब वात टाकायची. अशा अशा रीतीने आपल्याला चार दिशेला चार लांब वातीही टाकायच्या आहेत. अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. आता या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर आपण जो दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. तसेच तीन लवंगा सुद्धा टाकायच्या. ज्या लवंगा आपण टाकणार ते व्यवस्थित पाहून टाकायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता या दिव्याला आपल्याला उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. आता या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. असा हा चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर लावल्यामुळे आपल्या घराचं चौबाजूने संरक्षण हे होत असतं. तसेच आपल्या संपूर्ण कुटुंबाची चौबाजूने भरभरून प्रगतीही होत असते. तसेच या दिव्यामध्ये लवंगा आणि तूप टाकल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते, कारण लवंगा आणि तूप या दोन्हीही वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तसेच तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य सुद्धा नष्ट होतं. आता या दिव्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायची, देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला हा दिवा तिकडनं उचलायचा आहे. आता या हा दिवा म्हणजे हा कणकेचा दिवा आहे, त्याचबरोबर ह्या दिव्याखाली जे धान्य आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांची विशेष कृपाही होत असते. तसेच या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत, तसेच तीन लवंगा आणि थोडेसे काळे तीळ आपल्या एक आपल्याला एक प्लेटमध्ये घ्यायचे. तसेच त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आणि ते प्रज्वलित करायचं आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात अशाच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.